shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ख्वाजा गरीब नवाज यांच्या उरूस मिरवणुकीत काही कारण नसताना एकास मारहाण केल्याची घटना बुधवारी शहरातील बांबू गल्ली परिसरात घडली. आयाम शकील शेख असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी आझम नसीर अहमद कुरेशी, आलिस कुरेशी या दोन जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोलेगाव परिसरातील मोबाईल टॉवरच्या सुमारे 30,000 रुपये किमतीचे केबल चोरट्यांनी चोरून नेले. ही घटना 14 जुलै ते 29 सप्टेंबर दरम्यान घडली. परमेश्वर सुधाकर राख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात बुधवारी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. बोलेगाव परिसरात मोबाईल कंपनीच्या टॉवरची केबल चोरी झाल्याचे निदर्शनास आल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन कारची धडक होऊन झालेल्या अपघातात एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. पुष्पा पोपटराव गवारे असे मृत महिलेचे नाव आहे. अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील धनगरवाडी शिवारात हॉटेल स्वागत समोर 15 डिसेंबरला सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी 31 डिसेंबर रोजी दुपारी कारवरील चालकाविरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस प्रशासनाने सरत्या वर्षात 17 आरोपींवर MPDA अंतर्गत कारवाई करून त्याची रवानगी नाशिक कारागृहात केली आहे. तर 4 गुन्हेगारी टोळ्यांतील 27 जणांवर मोका कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यातील गुन्हेगारीला मोठा आळा बसला आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली. जिल्ह्यातील कोतवाली, तोफखाना, भिंगार कॅम्प, अहिल्यानगर तालुका MIDC, Supe, Shrigonda, Belwandi, Jamkhed, Sangamner शहर, आश्वी, शिर्डी, कोपरगाव शहर व कोपरगाव तालुका पोलीस ठाणे हद्दीतील आरोपींच्या पोलीस प्रशासनाने मुसक्या आवळल्या. डॉक्टर सुजय विखे यांच्या विकास निधीतील 2 कोटी खर्चाच्या लिंगायत गवळी समाजाच्या स्मशानभूमीला संरक्षक भिंत बांधण्याच्या कामाचा प्रारंभ भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांच्या हस्ते करण्यात आले. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे आणि विश्व हिंदू महासंघाचे प्रदेशाध्यक्ष मिलिंद चवंडके यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.